येवला शहरातील कॉलनी भागात कुठेही चिखल होऊ देऊ नका. संबंधित ठेकेदारांना सूचना देत शहा कॉलनीत गटार नसेल तर गटार लवकर करा व कॉलनी भागातील मोरे वस्ती येथील खंदून ठेवलेला रस्ता लवकर रिपेअर करा. तसेच एरंडगाव येथील शेतकऱ्यांची डीपी लवकर सुरू करा. कब्रस्तानची सुधारणा करा. तसेच ग्रामीण भागात थोडे खड्डे असले की बस बंद करतात, तरी कुठलीही बस बंद करू नका, जेणेकरून विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. महिला व पुरुषांना रेशन कार्ड मिळत नसल्याच्या खूप तक्रारी येत आहेत, तरी रेशन कार्ड लवकर द्या. भुजबळ साहेब शनिवारी येवल्यात येणार आहेत. येवला शहरातील सर्व कामे मार्गी लावा. साहेब सर्व कामांची पाहणी करणार आहेत, अशा सूचना राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला येथील संपर्क कार्यालयात मतदारसंघाचे निरीक्षक प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत संपन्न झाले. त्यावेळेस त्यांनी सूचना दिल्या. यावेळी बैठकीस नामदार भुजबळ साहेबांचे विशेष कार्यकारी अधिकारी श्री हरीश भामरे, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, अशोक गालफाडे, येवला मुख्याधिकारी तुषार आहेर, गटशिक्षण अधिकारी संजय कुसाळकर, सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग येवला क्रमांक 1 SM Pakad, Mahendra Gangude, नायब तहसीलदार पुरवठा अधिकारी, शहर अभियंता RV Sutawane, विस्तार अधिकारी अनिल जऱ्हाड, उपअभियंता जी. प. ल. पा. श्री GB Rahatal, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रताप अन्नत्रे, सहाय्यक निबंधक सरकार कार्यालय नेहा भामरे आदी अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री बाळासाहेब पिंपरकर, बाळासाहेब गुंड, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, गोटू मांजरे, अल्पसंख्याक आयोग सदस्य हुसेन शेख, जलचिंतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, नितीन गायकवाड, माजी नगरसेवक मुस्ताक शेख, अमजद मेंबर, मलिक मेंबर, सुभाष गांगुडे, अविनाश कुकर, संतोष खैरनार, सचिन सोनवणे, प्रीतम शहारे, सुमित थोरात, श्रीकांत वाकचौरे, विशाल परदेशी, वाल्मिक कुमावत, गणेश गवळी, सुनील शिंदे तसेच सर्व शासकीय विभाग प्रमुख अधिकारी व पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते.